नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मंथनातून नवनीतच निघू द्या, विष नको. मित्र, आत्ता ही जी निवडणूक आपण पाहतो आहोत त्यात भाजपच्या वतीनं अमरावतीतून ज्या इच्छुक आहेत नवनीत राणा, त्यांचं एक विधान अतिशय स्फोटक झालेलं आहे आणि विरोधी पक्ष, भाजपचा जो विरोधी पक्ष आहे तो त्याचा जास्तीत जास्त लाभ उठवण्याचा प्रयत्न करतो आहे. नवनीत राणा आपल्या मतदारांना उद्देशून आणि आपल्या कार्यकर्त्यांना उद्देशून असं म्हणाल्या की 2 दिवसापूर्वी की मोदींची लाट आहे अशा भ्रमात राहू नका, आपल्याला भरपूर मेहनत करावी लागणार आहे. गेल्या निवडणुकीत 2019च्या मी अपक्ष म्हणून मोदींची लाट असताना सुद्धा मी अपक्ष म्हणून निवडून आले होते की नाही, त्यामुळे गाफील राहूया नको, भरपूर मेहनत करूया. ह्या विधानाचा विरोधी पक्ष लाभ घेतात आणि म्हणतात आम्ही हेच म्हणत होतो की मोदी लाट नाही आहे, मोदींचं यावेळेला काही चालणार नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकर म्हणतात 170 जागासुद्धा मोदींना मिळणार नाहीत, ममता बॅनर्जी म्हणते 270 तर अशक्य आहे आणि उद्धव ठाकरे म्हणतायत अहो 45 जागा हे महाराष्ट्रात मिळवणार म्हणतात, त्यांना भारतात 45 मिळाल्या तरी पुष्कळ आहे. त्यामुळे आणि बघा आम्ही जे म्हणत होतो तेच आता नवनीत राणा म्हणतायत. आता भाजपचे जे सहानुभूतीदार आहेत, समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी या वाक्याकडे कसं बघायला पाहिजे. नवनीत राणा ही नटी आहे, ती आत्ता राजकारणात शिरले, ती मुरलेली नाही आहे. त्यामुळे एका आपल्या वाक्याचा किती काय अर्थ विरोधी पक्ष काढू शकतात याचा अंदाज तिला येतच असेल असं काही नाही. आपण त्या ही बोलण्याची पद्धत आहे की मोदी लाट आहे असं समजू नका, तर ते आपल्याला मेहनत करायला लागेल. तर नवनीत राणा जे म्हणाल्या ते भविष्य कथन त्यांचं नाही आहे, ही त्यांची रणनीती आहे आणि याच रणनीतीनं प्रत्येक लढवय्या लढत असतो. शत्रूला कधीही कमकुवत समजायचं नसतं, तो आपल्यापेक्षा बलवत्तर आहे, त्याची तयारी आपल्यापेक्षा जास्त आहे असं समजून जर आपण मैदानात उतरलो तर आपल्यामध्ये शैथिल्य येत नाही, आपण युद्धमान अवस्थेत राहतो आणि मग आपल्याला विजय मिळू शकतो.
1980मध्ये मी विवेकचा संपादक असताना भालजी पेंढारकर, विख्यात चित्रपट दिग्दर्शक आणि हिंदुत्वनिष्ठ फार मोठे कार्यकर्ते, यांची मुलाखत घेतली होती. ते मी त्यांना सहज विचारलं की राष्ट्रसंघाविषयी तुमचं काय मत आहे, अलीकडच्या प्रगतीविषयी काय मत आहे. ते म्हणाले संघाचं काम अतिशय चांगलं चालू आहे, पण संघाचे जे शत्रू आहेत ते नेहमी संघाच्या पुढे 10 पावलं असतात, त्यामुळे संघाच्या कामाचा मग त्या मानानं पडायला पाहिजे तसा प्रभाव पडत नाही. तर हे सूत्र आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की शत्रू आपल्या पुढं जाता कामा नये. नवनीत राणांना तेच म्हणायचं आहे की मोदींची लाट आहेच, पण मोदींच्या एकट्याच्या जीवावर आपण निवडणुकीत मैदानात उतरूया नको, आपण सुद्धा काम करूया, भरपूर कष्ट घेऊया. कारण शत्रू जो आहे तो साधा दिसतो तेवढा नाही आहे. मोदी येऊ नये असं भारतातल्या लोकांना जेवढं वाटतं त्यापेक्षा भारतातल्या बाहेरच्या लोकांना वाटतं. कारण मोदी जर तिसऱ्या वेळेला निवडून आले तर जगाच्या राजकारणावर त्याचा परिणाम होणार आहे, संयुक्त राष्ट्रसंघाच्या जडणघडणीवर त्याचा परिणाम होणार आहे. रशिया, अमेरिका, इंग्लंड इत्यादी जी मोठं राष्ट्र आहेत त्यांना भारताच्या भूमीचा वापर करून जे जागतिक राजकारण करायचं होतं ते त्यांना यापुढे करता येणार नाही. ह्या सगळ्या शक्यता लक्षात घेऊन आपल्यापेक्षा विरोधी पक्ष जो आहे तो काही ना काहीतरी अशा कारवाया करणार आहे. त्यामुळे एकट्या मोदी लाटेवर विसंबून न राहता प्रत्येकाला आपला जो वाटा आहे तो उचलावा लागेल, असं नवनीत राणांना सांगायचं आहे. दुसरं कसं आहे पहा, आणि मी जेव्हा याचा विचार करतो एकंदर परिस्थिती काय आहे, माझं निरीक्षण, माझं अवलोकन किंवा एकंदर माझा जो अनुभव आहे त्यावरून मला असं वाटतं की मोदींचा जो कामाची, मोदींची जी पद्धत आहे, मोदींचे जे कष्ट आहेत, मोदींचा जो उत्साह आहे, मोदींची जी ध्येयनिष्ठा आहे, तळमळ आहे, ते सगळंच्या सगळं जरी उतरणं कार्यकर्त्यांमध्ये कठीण असलं तरी किमान 50% तरी ते उतरलं पाहिजे. आणि मग प्रत्येकानं आत्मचिंतन करून, मी आता ना भारतातल्या प्रत्येक नगरसेवकांनी त्या पातळीपर्यंत हे झिरपत गेलं पाहिजे. मोदींचा जो व्यक्तिमत्वाचा भाग आहे तो असा झिरपत झिरपत खाली आला पाहिजे. आणि प्रत्येक नगरसेवकांनी भाजपच्या असा विचार करायला पाहिजे की माझ्या भागातले जे लोक आहेत, सर्वसामान्य लोक, मग त्यात स्त्रिया असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना माझ्या कारकिर्दीमुळं समाधान आहे की ते सोशिक असल्यामुळे तक्रारी आहेत पण बोलत नाहीत, कशाला भाजपच्या मार्गामध्ये अडचणी निर्माण करा, असं होता कामा नये. त्यांनी मनापासून मला आशीर्वाद दिले पाहिजेत, मनापासून माझं काम त्यांना पसंत पडलं पाहिजे. असं काम माझं किती शिल्लक राहिलेलं आहे ते करायला त्यांनी सुरुवात केली पाहिजे. म्हणजे मग लोकांचे आशीर्वाद हे प्रेमातून असे उत्स्फूर्तपणे भाजपला मिळाले पाहिजेत. म्हणजे मग मोदी लाट जी आहे ती शेवटच्या थरापर्यंत अशी झिरपत गेली आणि मग यश मिळालं, असं ते होऊ शकतं. आता प्रकाश आंबेडकर असं ते म्हणालेत की जर मोदी तिसऱ्या वेळेला सत्तेवर आले तर भारतातली लोकशाही संपेल. प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर आंबेडकरांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असल्यामुळे त्यांनी ते असं धरून चालतात की आपण काही बोललो तरी आपल्याला माफ आहे, लोक असं माफ करतील. तर त्यांनीसुद्धा थोडंसं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. मी त्यांच्या माहितीसाठी एक किस्सा सांगू की संघातली लोकशाही कशी आहे. संघाचं नरकेसरी प्रकाशन नावाची एक संघाची संस्था आहे. संघाची जी प्रकाशनं दैनिकं वगैरे असतात ती छापण्याचं काम नरकेसरी प्रकाशन, चालवण्याचं काम नरकेसरी प्रकाशन करतात. संघाला नागपूरमध्ये एक दैनिक सुरू करायचं होतं आणि त्याला नागपूरमध्ये तरुण भारत नावाचं दैनिक होतंच. त्याचं स्वामित्व, त्याची मालकी बदलणार होती. मग ती संघानं ती संधी साधून ते जे स्वामित्व धनीपण होतं ते आपल्याकडे घेतलं. त्यावेळेला नागपूर तरुण भारतचे संपादक होते ग. त्र्यंब माडखोलकर, भाऊसाहेब माडखोलकर, मराठीतले पहिले राजकीय कादंबरी लिहिणारे पहिले लेखक आणि फार मोठे पत्रकार. त्यांचे अग्रलेख म्हणजे कित्येक वेळा अर्धपान असायचे, इतके प्रदीर्घ आणि त्यांची लिहिण्याची शैली अतिशय प्रगल्भ अशी होती. तर त्या तरुण भारतचं धनीपण बदलल्यामुळे माडखोलकरांनी आपलं त्यागपत्र पाठवून दिलं संस्थेकडं. त्यावेळेला बाळासाहेब देवरस जे पुढे सरसंघचालक झाले त्यांच्याकडे नरकेसरी प्रकाशनाची व्यवस्था होती. ते माडखोलकरांना घरी जाऊन भेटले आणि म्हणाले, का दिलं त्यागपत्र तुम्ही? संपादक तुम्हीच राहणार आहात, आम्हाला संपादक बदलायचा नाही आहे, आम्हाला तुमचं काम मान्य आहे. माडखोलकर म्हणाले, अहो पण मी संघाचा नाही, त्या अर्थानं मी हिंदुत्वनिष्ठसुद्धा नाही. माडखोलकर म्हणाले, बाळासाहेब देवरस म्हणाले, कोणी सांगितलं तुम्हाला आम्हाला संघाचा स्वयंसेवक हवा आहे? संघाचं जे काही आहे त्याला तुमचा फार विरोध नाही, एवढं आम्हाला पुरे आहे.
तुम्ही संघाचे स्वयंसेवक असले पाहिजे तसं नाही, तुमच्यासारखा संपादक आम्हाला गमवायचा नाही आहे, तुमचं आमचं सगळ्याच बाबतीत पटेल असं नाही, पण तुमच्या लिखाणामुळे आमच्या कामाला हानी होणार नाही ना, एवढंच आम्ही मर्यादित बघतोय. त्यामुळे एवढ्या मर्यादित भूमिकेतून देखील आपलं सख्य व्हायला पाहिजे. आणि मग माडखोलकर शेवटपर्यंत नागपूर तरुण भारतचे संपादक राहिले. त्यांच्या लिखाणातून संघाला काही धोका पोचला नाही आणि संघानं त्यांच्याविषयी काही तक्रार केली नाही, त्यांच्या कामात ढवळाढवळ केली नाही. पूर्ण स्वातंत्र्य माडखोलकर भोगत होते. ही संघाची लोकशाहीची पद्धत आहे, हे प्रकाश आंबेडकरांनी लक्षात घ्यावं. आणि संघाच्या शाखेवर जात विचारली जात नाही, हे आता युनिव्हर्सल ट्रूथ ज्याला म्हणतात तसं हे वैश्विक सत्य आहे. मग आणखीन प्रकाश आंबेडकरांना कोणत्या प्रकारची लोकशाही संघाकडून अपेक्षित आहे ते त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आता शेवटचा माझा मुद्दा म्हणजे थोडीशी वैयक्तिक माहिती मी देतोय. काल 16 एप्रिल होतं आणि गेल्या 16 एप्रिलला धर्माधिकारींना, संत आहेत समाजसेवक आध्यात्मिक, त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला नव्या मुंबईत. त्यावेळेला उष्माघातानं अनेकांचा मृत्यू झाला. ते मला जरा लागलं थोडं माझ्या मनाला आणि त्यावेळेला व्हिडिओ जो केला तेव्हा मी म्हटलं होतं की मी संवेदनशील आहे, ते गेले मृत झाले त्यांच्या नातेवाईकांविषयी, म्हणून मग मी निर्जळी एकादशी करायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे 12 एकादशा मी काय केल्या हे मला सांगायचं आहे. मला पूर्ण करायची होती, घरच्यांनी करू दिली नाही. त्यामुळे सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत अर्धा दिवस मी वर्षभर निर्जळी एकादशी करत होतो. हे माझ्या याच्यासाठी मोठेपणासाठी नाही सांगत आहे, प्रत्येकाला असं काही ना काहीतरी आपली संवेदनशीलता दाखवण्यासाठी करता येईल. आपण कमी बोलतो, हिंदूंचं वैशिष्ट्य ते कमी बोलतात, कमी कृती करतात, ते मनातल्या मनात ठेवतात. असं करू नका. आत्ताचा काळ हा मैदानात उतरण्याचा आहे. तुम्ही युद्धमान अवस्थेत असणं म्हणजे तुम्ही कायम सक्रिय आहात, कायम विचारी आहात हे दाखवणं आहे. नवनीत राणांच्या त्या वाक्याकडे मोदींची लाट आहे अशा भ्रमात राहू नका. या वाक्याचा अर्थ असा आहे की प्रत्येकाला युद्धमान अवस्थेत राहायचं आहे. आपल्या शत्रूच्या ज्या कारवाया आहेत त्या आपण कल्पना करू शकणार नाही, इतक्या भयंकर असू शकतात. त्यामुळे मोदींना प्रत्येकाचा पाठिंबा मिळाला पाहिजे आणि प्रत्येकजण विचारी आणि कष्ट उचलणारा असला पाहिजे, हे नवनीत राणांना सांगायचं आहे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.